स्वर्ग स्वर्ग म्हणतात तो ह्योच बरं का. ना कुणी जन्माला येण्याच्या आधी स्वर्ग बघितलाय, ना कुणी मेल्यानंतर स्वर्ग बघितलाय. स्वर्ग हा जिवंतपणेच दिसतो आपल्याला आणि तो हा इथल्या भीमाशंकरच्या डोंगरामध्ये. क्या बात है, क्या बात है, हमारे साथ भोलेनाथ है. शिव शंकर शंभो, शिव आदि है, शिव अंत है, शिव धर्म है. शंखनाद गी गीताल वाजे, भस्मले व सिंगार विराजे, जटा मुकुट पर गंगा विराजे. आता आपण भीमाशंकर मध्ये पोहोचलोय. प्रचंड अशी गर्दी दिसते. बम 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 लहरी. नमस्कार मंडळी, तर आपण चाललेलो होतो आता भीमाशंकरला आणि पाऊसही खूप आहे, भयान पाऊस पडतोय. तर आपण आज चौथ्या श्रावणी सोमवारी भीमाशंकरला चाललोय. भीमाशंकराचे दर्शन घेऊन आपण मन तृप्त करूया. चला, जय जिजाऊ, जय शिवराय, ओम स्वामीराम. फायनली आपण पोहोचलेलो आहोत खांडसला आणि लालपरी आपली तिथे लावलेली आहे आणि अं, विकू चाललेला आहे पुढे. तर आपण चाललो आता भीमाशंकरच्या दिशेने. भीमाशंकर म्हणजे पावसाळ्यातील केदारनाथ आणि स्वर्ग सुखाचा जर का आनंद घ्यायचा असेल तुम्हाला तर तुम्हाला भीमाशंकरला यायलाच लागतं, यायलाच लागतं आणि कॉपी करायची नाही. तर चला मित्रांनो, आपण जाऊया आता भीमाशंकरला. जय जिजाऊ, जय शिवराय, ओम स्वामी राम, हर हर महादेव, जय शंभूनाथ भोलेनाथ बाबा की जय हो. भोलेनाथ का हो मैं दीवाना. तर आपण आता आपण चालता चालता पोचतोय ते गणपती मंदिराच्या इथे. संपूर्ण भीमाशंकराच्या डोंगरावरती धुक्याची चादर पसरले. अजून थोडंसं वरती गेल्यानंतर आपल्याला ते दिसणारच आहे. तर आता आपण भेटू डायरेक्टली गणपती बाप्पांच्या मंदिराच्या इथे. फायनली आपण येऊन पोचलोय ते गणेश घाटामधील गणपती मंदिराच्या इथे. आणि अं, भीमाशंकरला जाताना कण्व ऋषी ज्या मार्गाने यायचे तोच हा मार्ग गणपती मंदिराचा. काका, किती वर्ष जुनं मंदिर असेल?
हे मंदिर बाबू पहिले ना देव काय दगडावरच होता.
हा, इकडे बघून. हा.
आणि त्याच्यानंतर मग हे तुम्ही लोक जातात ना, मग आम्ही थोडा गावाल्यांनी लक्षात घेतला का बाबा इथं मंदिर आहे, देव आहे, पण इथं मंदिर नाही.
हा हा. हा. हा.
मग मंदिर बांधायला सुरुवात केली. बारीकशी झोपडी बांधली, पण हे स्वयंभू आहे, कोणी बसवलेली नाही.
हम्म.
ज्यावेळी महादेव बसलाय ना त्याच वेळेस ही स्थापना झालेली आहे.
त्याच वेळेस
असं असंच झालेलं आहे, बाकी काय नाही.
अच्छा.
हा, आणि हे तुम्ही लोक दहा पाच रुपये वाचा ना, याच्यातच एवढं काम झालेलं आहे असं.
तर अच्छा, तर ज्या वेळेस स्वयंभू शिवशंभू भीमाशंकरला बसले त्याच वेळेस गणपती बाप्पा इथे विराजमान झालेत आणि ह्याच गणेश घाटाच्या मार्गाने आता आपण भीमाशंकरला चाललोय. तर बाप्पाचे दर्शन घेऊन आपण निघूया भीमाशंकरच्या दिशेने. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय पार्टी, नमस्कार. तर आता आपण पोचलोय तर भीमाशंकराच्या मध्यांतरापर्यंत आणि संपूर्ण धुक्याची चादर दिसते. तो तिथून शिडीचा घाट आहे पुढे, तो शिडीचा घाट आहे. विकू पाठीमागे आणि महाभयंकर पाऊस पडतोय आणि या पावसामध्ये भीमाशंकरला जाण्याचा जो अनुभव आहे तो कुछ कुछ और है वो और वो रही हो बावड़ी है वो. तो फिर हम अभी जा रहे हैं भीमाशंकर के जंगलों में और भीमाशंकर के दर्शन के लिए जा रहे हैं हम. चायला मराठी अर्धी अर्धी मराठी ना अर्धी हिंदी बोलायला लागलो. तर चला मित्रांनो, आपण जाऊया भीमाशंकराच्या दर्शनाला. शिवशंभूंचं दर्शन घेऊन मन मंत्रमुग्ध करूया. जय जिजाऊ, जय शिवराय. तर हा भीमाशंकरचा जो प्रवास आहे आपला, तो खांडच्या मार्गाने होतोय. खांडस गणपती घाटाच्या मार्गाने आपण भीमाशंकरला चाललोय. संपूर्ण धुक्याची चादर पसरले, मस्तपैकी ओढे वाहत आहेत आणि अ, जीवनाचं खरं सुख म्हणता येईल ते हे ते हेच आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये पैसा बघू नका, आनंद शोधा, आनंद. आपण प्रत्येक गोष्टीमध्ये पैसा बघत असतो आणि अ, जीवनाचा आनंदाला आपण गमावून बसतो. तर आनंद शोधा, शंभूच्या शंभूच्या शोधात राहा. शंभूच्या प्रत्येक गोष्टीमध्ये शंभू बघा. तुमचं आयुष्य सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. ओम नम शिवाय.
नम पार्वती पते, हर हर महादेव की जय.
शिव शंभो. चला, आता आपण अ, चाललोय घाटमाथ्याने. तर पाऊस गेला होता म्हणून म्हटलं जरासं तुम्हाला दाखवावं आजूबाजूचा परिसर. संपूर्ण संपूर्ण डोंगर धुक्याने नटलाय. काय काय बोलू आता ह्या निसर्गाविषयी. निसर्गाने माणसाला खूप काही दिलंय आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये माणसाने निसर्गाला गोलीगत धोका दिलाय. म्हणून सांगतो मित्रांनो, निसर्ग जपा, निसर्ग अनुभवा. आयुष्य गावात काय भारी वाटतो बघ.
ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव.
शायला एक नंबर, एक नंबर येड्या. निसर्ग राजा ऐक सांगतो.
मेरा भोला है भंडारी, करता नंदी की सवारी, शंभुनाथ रे, ओ शंकरनाथ रे.
हो. गौरा भाग भांग रगड़ के बोली, तेरे साथ है भूतों की टोली, मेरे नाथ रे, हो शंभूनाथ रे.
ओ शंकरनाथ रे.
शिव आदि है, शिव अंत है. शब्बस, मस्त ओम काढलाय दगडावरती. बघतो आपण, मस्तपैकी ओम काढलाय. शिव आदि है, शिव अंत है, शिव धर्म है, शिव कर्म है, शिव मोक्ष है.
भीमाशंकराचे ठाई. तर मित्रांनो, आता आपण भीमाशंकर चहाचा आंबा सोडून पुढे आलोय. भीमाशंकरचा जो चहाचा आंबा आहे तो सोडून, आणि इथून बघतो आपण मस्त असा नजारा दिसतोय. ती तिथे पदरवाडी का काय बोलतात ती दिसते, पदरगड किंवा कलावंतिनीचा महाल. आणि मस्तपैकी धुक्याची चादर पसरले. शिव शंभो शंकर, नमामी शंकर शिवर शंकर. तर जीवन हे सारखं सारखं नाही आहे, सारखा प्रवास नाही. आपण म्हणत असतो की पुढच्या जन्मामध्ये काय होईल, त्यासाठी आता पुण्य जमा करून ठेवायचं. त्याच्याबद्दल वादच नाही, पुण्य जमा करून ठेवलं पाहिजे. पण आपल्याला एवढं माहिती नाही की पुढच्या आठवड्यात काय होईल, पुढच्या क्षणी काय होईल. म्हणून आयुष्य जगता येईल तसं जगून घ्यायचं, फक्त एका मर्यादेमध्ये राहून. कोणत्याही गोष्टीची मर्यादा सोडून आयुष्य जगायचं नाही. एका मर्यादेमध्ये राहून आयुष्य जगलं ना, सर्व प्रकारची मजा करून घ्यायची, पण एका मर्यादेत राहून. म्हणून निसर्गाचा अनुभव घ्या, आनंद घ्या. आता आपण जाऊ भीमाशंकरकडे. जय जिजाऊ, जय शिवराय. ओ हो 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 हो, स्वर्ग सुखाचा अनुभव भेटतो इथे. क्या बात आहे. काय डोंगर, काय झाडी आणि काय दाढी. ही दाढी माझी हो, नाही तर लोकांना वाटायचं वेगळी दाढी. तर विषय असा आहे तो का हा भीमाशंकरचा जो डोंगर बघतो आपण, याच्यामध्ये आपल्याला अनमोल अशा जडीबुटी भेटतात. पण मी वैद्य नसल्यामुळं मला माहिती नाही आहेत त्या, पण भेटतात शंभर टक्के. आणि त्या जडीबुटींपेक्षा हा जो आनंद भेटतोय तो खूप वेगळा आहे. आणि इथना सुद्धा शॉर्टकट आहे, पण त्या शॉर्टकटचा आपण वापर नाही करणार आहोत. आपण लॉंग कटने जाणार आहोत, कारण आपल्याला धावती गाडवा अंगावर घ्यायची नाही आहेत. इकडे बघू ना आपण यार, जीवना जीवनामध्ये ना निसर्ग, निसर्गामध्ये आणि आपण, हो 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 हो, क्या बात आहे. हवा, एवढी थंडी पडली आणि या थंडीमध्ये सुद्धा आम्हाला गरम होते. खूप जबरदस्त असा अनुभव आहे. तिथे कलावंतनीचा महाल बोलतो आपण तोय, आणि इथून वरती भीमाशंकर. भेटू आता हळूहळू रस्त्यामध्ये, जिथे स्टेप बाय स्टेप असं काहीतरी दाखवण्यासारखं असेल तिथे भेटू आपण.
सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी, दुःखामध्ये सोबती स्वामी. स्वर्ग स्वर्ग म्हणतात तो ह्योच बरं का. ना कोणी जन्माला येण्याच्या आधी स्वर्ग बघितलाय, ना कोणी मेल्यानंतर स्वर्ग बघितलाय. स्वर्ग हा जिवंतपणेच दिसतो आपल्याला, आणि तो हा इथल्या भीमाशंकरच्या डोंगरामध्ये. क्या बात है शिव,
मेरे साथ भोलेनाथ है.
क्या बात है, हमारे साथ भोलेनाथ है. शिव शंकर शंभो, शिव आदि है, शिव अंत है, शिव धर्म है. शंखनाद गी गीताल वाजे, भस्मले व सिंगार विराजे, जटा मुकुट पर गंगा विराजे, भोला भंडारी. दमलं ना, त्याच्यामुळे गाता येत नाही, पण हे खरंच स्वर्ग आहे. जबरदस्त निसर्ग आणि निसर्गाची किमया. पण येताना सुद्धा जरा जपून पावलं टाकत जा, छोटे छोटे जीव आपल्या पायाखाली येत आहेत. तर माझ्या गेला म्हणून मी सांगतोय, त्याकडे सुद्धा आपलं लक्ष असू द्या. आणि पाणी बॉटल कोणतरी भरून ठेवलंय, पण प्लास्टिकचा सुद्धा वापर जो आपण करतो तो सुद्धा एका मर्यादेमध्ये केला पाहिजे. आणि प्लास्टिक आपण जे सोबत घेऊन येतो निसर्गामध्ये येताना, हे बघा, ते डस्टबिनमध्येच टाकलं पाहिजे, जेणेकरून निसर्गाचा ऱ्हास होणार नाही. आपल्याला सुद्धा, आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना सुद्धा असाच निसर्ग बघायला भेटला पाहिजे. बघू आता वरती गेल्यानंतर डायरेक्टली भेटू, दाखवण्यासारखं असेल काय तर दाखवेल मी. ओम नमः शिवाय, महादेव.
नमो पार्वती पते हर हर.
काय म्हणावं या स्वर्गाला, काय भीमाशंकर म्हणजे अद्भुत काम होऊन बसलेलं आहे. लोक, आम्हाला नाद आहे तो ह्या शिवरायांच्या गडकिल्ल्यांचा, आम्हाला नाद आहे तो ह्या निसर्गाचा, आम्हाला नाद आहे तो शिवशंभूंनी घडवलेल्या महाराष्ट्राचा. काका सुद्धा व्हिडिओ बनवत आहेत पुढे, आपण म्हणून बघू शकतोय. जय शिवराय.
जय शिवराय.
तर ह्या नादापुढे सर्व फिक आहे.
एक आहे.
हा, नाद करायचा,
जय शिवराय.
जय शिवराय.
नाद करायचा पण सह्याद्रीमधल्या निसर्गाचा नाही. जबरदस्त फुल फट्ट्या काम एकदम भारी. आणि भीमाशंकरला जर का तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही श्रावण महिन्यामध्येच या. श्रावण महिन्यामध्ये स्वर्गसुखाचा अनुभव तुम्हाला इथे मिळत जाईल. आणि आजूबाजूला सुद्धा लक्ष ठेवत जा थोडंफार, कदाचित बिबट्या वगैरे असू शकतो. आणि फार जास्ती करून एकट्या येण्याचा प्रयत्न करू नका, सोबत कोणतरी असलेलं बरं असतं आपल्या.
आणि विषय असा आहे तो का मागे कुणीतरी त्या भीमाशंकरच्या जंगलातली व्हिडिओ बनवली होती आणि आम्ही भीमाशंकरला चाललो होतो आणि कोणतरी आजोबा माझ्या बाजूला येऊन बसले, म्हणजे हॉरर. आजपर्यंत वीस वर्ष झाली भीमाशंकरला येतोय, एकही अशी गोष्ट घडलेली नाही आहे का जी आपल्याला घाबरवेल किंवा भुताटकी टाईप म्हणता येईल ती गोष्ट. तर असा कुठलाही प्रकार नाही आहे. आपण निवांत या, निश्चिंत या आणि केव्हाही या, हे हा निसर्ग आपली वाट बघतोय. काय जबरदस्त आहे बघा ना, वा. फायनली आपण पोचलोय ते भीमाशंकरला आणि भीमाशंकरला पोचल्या पोचल्या सुंदर अशा नजाऱ्याचं पहिले दर्शन झालेलं आहे आपल्याला. आणि आता आपण हळूहळू जाऊया शंभूंच्या मंदिराकडे. आणि आज आहे चौथा श्रावणी सोमवार, चौथा श्रावणी.
ठेवू का पिशवी कोपऱ्यात? कोपऱ्यात ठेवू का?
हा
तिला ठेवतो कोपऱ्यात,
लपून ठेवतो हो, याच्या पाठीमागे वगैरे टाकून देते कुठेतरी कोण.
याच्यात टाकून देतो.
हा, तर आज आहे चौथा श्रावणी सोमवार. इकडे गर्दी दिसत नाही, पण तिकडनं गाडीने येणारी पब्लिक प्रचंड असणार आहे. बघू आता भोले बाबाच्या, हा तर भोले बाबाच्या मनात काय आहे बघूया आपण, दर्शन आपल्याला कशा प्रकारे होते काय.
घेऊ परत, त्यात कोण हात टाकणार.
आता आपण भीमाशंकर मध्ये पोहोचलोय. प्रचंड अशी गर्दी दिसते. बम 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 लहरी, प्रचंड गर्दी आहे भीमाशंकरला. तीन तासात दर्शन होईल असं वाटत नाही आपल्याला. बम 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 भोले. आता पुढे भेटू आपण मंदिरात, इथे गेल्यानंतर भेटू डायरेक्टली. जाम प्रचंड गर्दी आहे, प्रचंड अशी गर्दी आहे मंदिरामध्ये. हे बाहेरचं वातावरण आहे मंदिराच्या. आम्ही मगाचपासून लाईनला उभे आहे. तब्बल चार ते पाच तासांच्या प्रतीक्षेनंतर, चार नाही सात तास लागलेले आम्हाला लाईनला. आणि सात तासांच्या प्रतीक्षेनंतर आम्ही भीमाशंकराच्या मंदिराच्या जवळ आलेलो आहे. अं, संपूर्ण हे मंदिर आहे भीमाशंकरचं असं बघतो आपण. आतमध्ये गेल्यानंतर जमलं तर अलाउड असेल तर व्हिडिओ काढू, नाही तर नाही. बाहेर आल्यानंतर बघू मग कसा काय विषय येतो. ओम नमः शिवाय. फायनली मंदिरात तर पोहोचलोय आपण. आणि हे शंभूचं मंदिर आहे, प्राचीन असं मंदिर, हजारो वर्षापूर्वीचं. आणि श्रावण महिन्याचा चौथा सोमवार आणि चौथ्या सोमवारी आम्ही दर्शन घेतोय शंभूंचं. अं, बघू आता आपण दर्शन. आतमध्ये तर आपल्याला अलाउड नाही व्हिडिओला, बाहेरून व्हिडिओ केलाय. बाहेर गेल्यानंतर भेटू आता. ओम स्वामी राम.
मस्तपैकी शंभूंचं दर्शन झालेलं आहे. आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाहीये, त्याच्यामध्ये आपण काहीच करू शकत नाही. बघू आपण, मस्त असं वातावरण आहे, धुकं वगैरे पडलंय मस्तपैकी. शंभूचा अनुभव चांगला आलेला आहे आम्हाला. हे व्ही I P दर्शन का आम्ही डायरेक्ट घेतलं मग. तर आमची इथली मंडळी आले कर्जतची, त्यांनी व्ही I P दर्शन घेतलेलं आहे. बघू आता आपण निघूया, बाहेर जाऊया, बाहेर गेल्यानंतर भेटूया. शिवशंकर शंभू. पाऊस पण जाम आहे एकदम. फायनली शंभूंचं दर्शन झालेलं आहे आणि भयान असा पाऊस चालू झालेला आहे. भयान म्हणजे भयान, अफलातून पाऊस आहे. काय आता समजत नाही. जाता जाता आमची फुल हवा टाईट आहे. आणि हे शंभूंचं मंदिर आहे, मस्त झालं, एकदम भारी वाटलं बघून आणि मन प्रसन्न झालेलं आहे माझं तरी. आणि आम्ही ज्या वेळेस यायचो दोन हजार आठ नऊच्या टायमामध्ये, त्यावेळेस ह्या कुंडामध्ये आम्ही आंघोळ करायचो. पण आता हा कुंड सध्या बंद केलेला आहे, निळं भोर पाणी दिसतंय त्याच्यामध्ये. आता बघूया पुढे मार्केटमध्ये गेलो तर जाऊया, नंतर मग शंभूचं दर्शन घेऊन मग घरी डायरेक्ट घरी कर्जतच्या दिशेने. फिरत फिरत भीमाशंकर सोडून आपण खाली आलेलो आहे. आणि लोक म्हणतात पाठीमागे वळून बघू नका, नेहमी पुढे जायचं असेल तर, पण पाठीमागे बघा कसा स्वर्ग दिसतोय, जबरदस्त. आ हा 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 हा. तर ह्या निसर्गाचा आनंद घेत आम्ही भीमाशंकर सोडून खाली आलोय. पाऊस खूप होता त्यामुळे व्हिडिओ काही बनवलेला नाही. आता सुद्धा खूप पाऊस आहे. मी आता लगेच मोबाईल आपल्या खिशामध्ये टाकून देतोय, कारण परत एकतर आधीच डिस्प्ले गेला होता, त्याचं वॉटर रजिस्ट्रेशन गेलेलं आहे. तर आपण भेटू आता नंतर खाली गेल्यानंतर डायरेक्टली. जय जिजाऊ, जय शिवराय, ओम स्वामीराम, ओम नमः शिवाय. आता आलोय भीमाशंकर आणि गणपती घाटाच्या मध्यापर्यंत. आणि आपला मित्र म्हणजे मित्र म्हणजे ओळखीचा एक मुलगा भेटलाय, त्याचा बऱ्याच वर्षापासून इथे दुकान आहे. आवले चिंच, काकडी आणि मॅगी वगैरे सर्व देत असतो तो. मला सुद्धा देत असतो, म्हणजे फुकट नाही देत या सर्वांनी. आणि काय बोलता येईल त्याला, एक मानवतेचा धर्म जागृत ठेवा. त्यांनी मला चाय दिलेला आहे. मी चाय कधी पेत नाही, पण भावाने आपल्याला चायची सोय केल्यामुळे भावाच्या मनापासून आभार मानतोय. तर बघा आता मस्त की थंडगार वातावरण आहे, थंडगार वातावरणामध्ये चहा आणि एकीकडे आग, मस्त वाटतंय. तर बघू आता आपण चाय पिऊ. हा भावाचा चहा सुद्धा मस्त आहे, एकदम भारी आहे. आणि या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण नेहमीच फिरत राहा, निसर्गाचा आनंद घेत राहा. तर भेटू आपण एक थोड्या वेळानंतर डायरेक्ट आता खाली गणेश मंदिराच्या इथे. फायनली आपला जो भीमाशंकरचा जो प्रवास होता तो इथे कंप्लीट झालेला आहे. जास्ती पाऊस असल्यामुळे मी काय मधलं आदलं मधलं दाखवलं दाखवलं नाही. आणि मोबाईल सुद्धा म्हणजे आताच वॉटर रजिस्ट्रेशन त्याचं गेलेलं आहे, त्याच्यामुळे मी काढलेला नाही आहे बाहेर. आणि आता आपण खाली आलेलो आहोत. शंभूंच्या आशीर्वादाने, गणरायाच्या स्वामींच्या सध्या सर्वांच्या आशीर्वादाने आपला हा प्रवास एकदम उत्तम झालेला आहे. स्वामीचं, गणरायाचं आणि शिवशंभूंचं असंच असाच आशीर्वाद आपल्यावरती राहू दे अशी शंभूंच्या चरणी प्रार्थना आहे. आणि इथेच आपला ब्लॉग आपण संपवतोय. ओम स्वामीराम, ओम नमः शिवाय, जय जिजाऊ, जय शिवराय.